न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
वैद्यकीय प्रवेश परीक्षेत झालेल्या गोंधळाच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय.
सरकारचे डोळे उघडले. हे सरकार गोरगरीब विद्यार्थ्यावर ज्या पद्धतीने अन्याय करणार नाही आणि नोकर भरती असेल किंवा स्पर्धा परीक्षेमधली निवड असेल ही अत्यंत न्याय पद्धतीने होईल, कोणावरही अन्याय होणार नाही, सरकारचं डोकं ठिकाणावर येईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
वैद्यकीय प्रवेश परीक्षा 2024 रद्द करून नव्याने परीक्षा घेण्यात यावी, तसेच या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी केली आहे.
घातला पाहिजे म्हणून आज आमचे काँग्रेसचे देशाचे अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय खासदार राहुल गांधी साहेब असतील, आमच्या राज्याचे अध्यक्ष नानासाहेब पटोले असतील, आमचे विधिमंडळाचे नेते आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज देशभर एकाच वेळेस आंदोलन होत आहे.
वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झालेला असून या गैरप्रकाराच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार कानडे यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे.
आजही आपण श्रीरामपूरमध्ये मोठ्या संख्येने आपण आंदोलन केलं, मोठ्या संख्येने विद्यार्थी आले. काही सरकारमधले पदाधिकारी यांनी हस्तक्षेप करून काही विद्यार्थ्यांना पेपर फोडून मदत केली, काहींना अधिकचे ग्रेस मार्क देऊन त्यांना अधिक मार्क दिले आणि त्यामुळे देशभरामध्ये रात्रंदिवस अभ्यास करून नीटची परीक्षा देणारे जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय झालेला आहे. विशेषतः श्रीमंतांच्या मुलाने या सर्व भ्रष्टाचाराचा लाभ घेतला आणि कष्ट करणाऱ्या गरिबांच्या लेकरांना मात्र MBBSचा प्रवेशच मिळणार नाही, कुठेही उच्च शिक्षणाला जाता येणार नाही, अशी एक अभूतपूर्व परिस्थिती मोदी साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये ही घडलेली आहे. हे आत्ताच नाही घडलं. नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्या
यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
नॅशनल टेक्निकल एज्युकेशन
आमदार कानडे यावेळी बोलताना म्हणाले की नीट परीक्षेत मोठ्या प्रमाणात गोंधळ आणि भ्रष्टाचार झाल्याने वर्षभर प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या मुलांवर मोठा आघात झालाय.
परीक्षेचे
या गोंधळामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होणार आहे.
मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये गोंधळ, नीटच्या परीक्षेमध्ये हा गोंधळ समोर आला.
परीक्षेतील हा भ्रष्टाचार पंतप्रधानांना थांबवता आला नाही. एका एका केंद्रावर जेवढ्या मार्कांची परीक्षा झाली त्यात शेकडो विद्यार्थ्यांना 100% गुण मिळाले. गरिबांच्या मुलांनी वैद्यकीय शिक्षण घेऊच नये म्हणून त्यांच्यावर असा अन्याय केलाय.
देशभर विद्यार्थ्यांच्या मध्ये त्या वाट करून आणि गोरगरिबांच्या
केंद्र आणि राज्य शासनाने स्पर्धा परीक्षांमधील भ्रष्टाचार थांबवून विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने न्यायाची भूमिका घ्यावी, नीट परीक्षा रद्द करून पुन्हा घ्यावी अशी मागणी त्यांनी केली.
न्याय मिळवून देण्यासाठी आज काँग्रेस पक्षाने हे आंदोलन केलेलं आहे. आणि या माध्यमातून सरकारला जागं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नीटची परीक्षा रद्द झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा परीक्षा घेतली पाहिजे. ज्यांनी भ्रष्टाचार केला, गैरमार्ग वापरला, त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर शासन केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
यावेळी बोलताना सचिन गुजर म्हणाले की या परीक्षेत तब्बल 67 जणांना 720 गुण मिळाले आहेत. हरियाणातील एका परीक्षा केंद्रावर 7 विद्यार्थ्यांनी त्यांची आडनावे लावली नाहीत. नीटच्या निगेटिव्ह मार्किंग सिस्टीममध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गुण मिळू शकत नाहीत. मुलांना पेपर उशिरा मिळाल्याने ग्रेस मार्क दिल्याचे स्पष्टीकरण NTAने केले असले तरी पेपर उशिरा मिळालेले हजारो विद्यार्थी असताना दोघांनाच ग्रेस मार्क कसे मिळाले? हा सगळा प्रकार व्यवस्थेच्या गहाळपणाचा असल्याचा आरोप गुजर यांनी केला आहे. नीट परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी 2 वर्ष कठोर मेहनत घेतली. परीक्षेतील या घोटाळ्यामुळे मुलांच्या मेहनतीचा, स्वप्नांचा चुराडा झाला आहे. आम्ही मेहनत करून रात्रंदिवस अभ्यास करतो, मात्र श्रीमंतांची मुले अभ्यास न करता पैसे देऊन पेपर विकत घेतात आणि अधिक गुण मिळवतात. हा आमच्यावर अन्याय असून पालकांनी आमच्यासाठी घेतलेले कष्ट यामुळे वाया जातात. भ्रष्टाचारी लोक आमच्या भविष्याशी, आमच्या कुटुंबाच्या स्वप्नांशी क्रूर खेळ करत आहेत. याचा आम्ही विद्यार्थी निषेध करत असून नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी कृष्णा निर्मळ या विद्यार्थ्यांनी यावेळी केली. यावेळी सतीश बोर्डे, सचिन जगताप, कार्लस साठे, विष्णुपंत खंडागळे, राजेंद्र कोकणे, सरपंच अशोक भोसले, सुरेश पवार, रमेश आव्हाड, अमोल आदिक, कलीम कुरेशी, मुख्तार शहा, नानासाहेब रेवाळे, अजिंक्य उंडे, आबा पवार, दीपक कदम, प्रताप देवरे, रज्जाक पठाण, अस्लम सय्यद, भैया शहा, मल्लू शिंदे, दीपक निंबाळकर, शंकरराव फरगडे, बापूसाहेब लबडे, मनसुख फरगडे, विजय शिंदे, बापूसाहेब शिंदे, रफिक शेख, विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव अक्षय नाईक, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिस्टर शेलार, मुदस्सर शेख, आशिष शिंदे, निखिल कांबळे, सम्राट माळवदे, कल्पेश माने, प्रतीक कांबळे, रवी भांबरे आदी उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार वनिता कलापुरे यांनी निवेदनाचा स्वीकार करून निवेदन वरिष्ठांना पाठविण्याचे आश्वासन दिले. यावेळी शहरातील पेंटागॉन करिअर इन्स्टिट्यूट या संस्थेचे विद्यार्थी विद्यार्थिनी आंदोलनात सहभागी झाले होते. यासाठी संस्थेचे प्राध्यापक तौफिक शेख, प्राध्यापक प्रमोद निर्मळ यांचे सहकार्य लाभले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.